Ahilyanagar News 24, आवाज सत्याचा. मावळातील ऐतिहासिक तिकोना किल्ल्यावर खासदार निलेश लंके यांच्या संकल्पनेतून आणि आपला मावळा आणि निलेश लंके प्रतिष्ठानच्या पुढाकारातून गड संवर्धन, स्वच्छता आणि वृक्षारोपण मोहीम उत्साहात पार पडली. मुसळधार पावसातही हजारो शिवप्रेमींनी किल्ला सर करत मोहिमेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या मोहिमेमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची उपस्थिती लाभली. खासदार लंके यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या दर महिन्याला एक गड उपक्रमाअंतर्गत तिकोना हा पाचवा गड ठरलाय. पुणे, मुंबई, नगर जिल्ह्यातील मावळ्यांसह राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथून आलेल्या विद्यार्थ्यांनीही मोहिमेत सहभाग नोंदवला. विशेषतः नगर शहरातील 55 विद्यार्थिनींनी मोहिमेच्या प्रारंभी मल्लखांब प्रात्यक्षिके सादर केली. शनिवारी रात्रीच खासदार लंके आणि 400 मावळे गडाच्या परिसरात मुक्कामी पोहोचले होते. मोहिमेला शिवप्रतिज्ञा आणि जिजाऊ वंदनेनं प्रारंभ झाला. पावसाच्या अडथळ्यांची पर्वा न करता मावळ्यांनी गडावर स्वच्छता, झाडांचं संवर्धन आणि डस्टबिन्स लावणं, वीज तसेच सूचना फलकांची व्यवस्था ही कामे पार पाडली.